MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना बदनाम करणाऱ्या गावगुंडांचा जाहीर निषेध. पुण्यामध्ये ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना काही गावगुंडांनी दारू पिले म्हणून त्यांची बदनामी केली. यांचा निषेध सोलापूर जिल्ह्याच्या सर्व ओबीसी नेते व कार्यकर्ते यांनी केला व प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित होते. जाकीर शेख, वृत्तसंकलन.
मंडल आयोगाच्या माध्यमातून एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली न्याय मिळाला आहे. आत्ता कुठे ओबीसी समाज दाखले काढतो आहे. रेणुका आयोगाच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रातील तीनशे सत्तरपैकी शंभर जातीने आणखीन ओबीसीचा दाखला काढला नाही. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असताना ओबीसीमध्ये शिरकाव करण्यासाठी काही जात दांडगे लोक प्रयत्न करत आहेत. त्यांना हाणून पाडण्यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर स्वतःच्या जीवाची बाजी लावून उपोषण करून न्याय न्याय हक्काने संविधानिक मार्गाने आंदोलन करत आहेत. अशा या मोरक्याला, आमच्या नेत्याला बदनाम करण्यासाठी पुण्यामध्ये काही लोकांनी षडयंत्र रचलं. त्यांच्यावर एफ आय आर झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आज सोलापूरमध्ये काही हाके सरांच्या चपले प्रतिमेत चपल्या चपले मार आंदोलन केलेलं आहे, त्याचाही आम्ही निषेध करतो. म्हणून आज आम्ही हाके सरांची प्रतिमा ही दुधासारखी प्रतिमा आहे, म्हणून आज आम्ही सर्वांनी दूध अभिषेक करून हाके सरांचा आज आम्ही आमचा नेता हा पाक आहे, स्वच्छ आहे, आमचा नेता हा प्राध्यापक आहे, सुशिक्षित आहे, समजदार आहे, कायद्याचा अभ्यास असणारा नेता आहे. असा नेता ज्या समाजाचा असतो त्या समाजाला निश्चित चांगला मार्ग दिसतो, चांगला मार्ग मिळतो, अशा समाजाची प्रगती होते. म्हणून आज आम्ही हाके सरांसाठी सगळे एकत्र आहोत. जय ओबीसी.
खऱ्या अर्थानं दोन दिवसापूर्वी पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना अशी घडली की ओबीसी समाजाचे नेते जे ओबीसी आरक्षण बचवण्यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून संघर्ष करत आहेत, असे आमचे मोरके असणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांना काही समाजकंटकांनी कुणाच्या तरी दारुड्याच्या सांगण्यावरून त्यांना हाताला धरून फरफडत नेऊन या ठिकाणी त्यांची ज्या पद्धतीनं दारूची टेस्ट केली गेली, यापुढं ही फरफट फक्त लक्ष्मण हाकेंची साहेबांची नसून त्या आतापर्यंत गावामध्ये ज्या ज्या ओबीसी समाजाला ही माझ्या ओबीसी समाजाची फरफट आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये या सोलापूर शहरामध्ये आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आमच्या नेत्यांना ज्या पद्धतीनं फरफट झाली त्याच पद्धतीनं गच्चीला पकडून यांच्या नेत्यांची सुद्धा आम्ही फरफडत नेऊन या ठिकाणी आम्ही दारूची टेस्ट करून त्यांना देखील आम्ही या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ज्यावेळी एखादा योद्धा पराजित होत नाही त्यावेळी काही लोक या ठिकाणी त्याची बदनामी करत असतात. अशा पद्धतीचा बदनामी करण्याच्या विरोधामध्ये आम्ही मानहानीचा दावा दाखल करून आणि त्याचबरोबर त्यांना लक्ष्मण हाके सर असतील, इतर काही नवनाथ वाघमारे असतील, यांसारख्या ओबीसी नेत्यांना झेड प्लस सुरक्षा मिळावी. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये आम्ही ज्या पद्धतीने आम्ही शांत बसलो होतो, आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानतो, त्यामुळे आम्ही शांत आहोत. येणाऱ्या काळामध्ये ईट का जवाब पत्थर से देण्याची वेळ जरी आली तरी ओबीसी बांधव या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.
अहिल्यादेवी होळकर यांना मी प्रथम वंदन करतो. आणि परवा तीस सप्टेंबरला पुण्यात कोंढव्याच्या रोडवर जो प्रकार झाला आणि ओबीसीचे नेते माननीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाकेसाहेब यांच्यावर मराठा गावगुंडाने जीवे मारण्याचा प्रयत्न केला, अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, खोटे नाटे आरोप केले. जे खोटे असतात तेच आरोप खोटे करतात. त्यामुळं असल्या ह्या प्रवृत्तीचा आम्ही या शिवफुले शाहू आंबेडकरांच्या राज्यामध्ये जाहीर निषेध करतो. माननीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब हे एक ओबीसी दलित भटक्या विमुक्त जाती जमाती यांचा एक आवाज बनून त्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे. ओबीसी मध्ये प्रस्थापित घुसखोरी थांबली पाहिजे. दोन हजार चारचा जी आर कुणबी मराठा मराठा कुणबी हा बेकायदेशीर आहे. याच्या विरुद्ध औरंगाबाद खंडपीठाने दोन हजार सात साली जो निकाल दिलेला आहे, मराठा कुणबी मराठा हे मागासवर्गीय नाही, त्यामुळे त्यांना आरक्षण देऊ नये.
जे सविस्तर मांडलं की एवढा योग्य केलेला आहे आणि त्यांनी तीन याचिका ज्या दाखल केलेल्या आहेत आतापर्यंतचे.
त्यांना आता कळून चुकलेलं आहे, ते वेडे झालेले आहेत म्हणून असे आरोप करत आहेत. वेडे झाले ते, त्यांना कळीना झालंय की आता आरक्षण मिळणार नाही हे त्यांना माहीत आहे, तरी देखील ते बदनाम करायच्या दृष्टिकोनातून हा कृत्य करत आहेत. एक नाशिकीची गोष्ट आहे ही आणि मी याचा पूर्णपणे निषेध करतोय. जय हिंद.
सर्व ओबीसी बांधवांना माझा नमस्कार. आज जे घाणेरडं कृत्य आपला नेत्याबद्दल केलं, आज माझा कुठलाही नेता जरी असला आणि तो जर आमच्यासाठी लढत असेल तो आमच्यासाठी तो देवदूतच आहे. आणि अशा देवदूताला जर कोणी कलंकित करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आमचा समाज जरी तुम्हाला गरीब वाटत असेल तर ज्या त्या वेळेस फन काढायची आम्हाला चांगलंही माहीत आहे. जर आम्ही फन काढलो तर तुम्हाला पळती भुई कमी पडेल. त्यामुळे आमच्या शेपटीवर पाय देण्याचा प्रयत्न करू नका आणि आपण आपल्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.